नमस्कार सर्वांना. आजचा व्हिडिओ आहे तो वेनसडेचा आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललेलीच की आज मी होळीचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि कालचा व्हिडिओ म्हणजे वेनसडेचा व्हिडिओ आहे तो सॅटर्डेला येणार आहे. तर त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओला मी स्टार्ट करते. तर मग फ्रीजमधल्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या संपवायच्या आहेत, कारण की मी आता शिमग्याला जाणार आहे गावी. तर मी नूडल्स बनवायला घेतले, हक्का नूडल्स, आणि त्याचबरोबर ना फ्राईड राईस बनवणार आहे. त्यासाठी आधी मी बॉईल करून घेणार आहे नूडल्स. त्यासाठी सुद्धा जेवण बनवून ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी वाटण तयार करते. म्हणजेच मी साईडला एका बाऊलमध्ये ना खोबरं आहे सुकं, ते भाजून घेतलेलं आहे आणि कांदासुद्धा भाजत ठेवलेला आहे. जे काळं वाटण आहे ना कांदा खोबऱ्याचं, ते वाटण करून घेणार आहे. आणि ही सुकी मच्छी आहे, म्हणजे सुकी त्याला म्हणतात काड, सुकी कर्दीही म्हणू शकतो किंवा चिंगळा वगैरे अशी भरपूर प्रकार आहेत, म्हणजे भरपूर नावं आहेत जी गावी बोलली जातात. तर इथे आम्ही कर्दी म्हणून म्हणतो. तर ती आधी साफ करून घेते. सगळीच बनवणार आहे, थोडीशी ठेवणार आहे मी. म्हणजे कसं नूडल्स होईपर्यंत माझी ती कर्दी साफ करून झाली. आता नूडल्समध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं, अर्धी पळी फक्त, कारण की नूडल्स चिटकायला नको एकमेकांना. तर कांदासुद्धा इथे झालेला आहे थंड, म्हणजे फ्राय करून थंड झालेला आहे. जायचं मी वाटण करून घेणार. वाटण काय करताना मी शेअर करणार नाही व्हिडिओ वगैरे. तर नू नूडल्स आहेत ना ते एटी पर्सेंट बॉईल करून घ्यायचे. आणि त्याचबरोबर मी बोंबलाची सुकी चटणी बनवणार आहे. त्यातले बोंबलाचे ना दोन तीन प्रकार मी बनवते, त्यांपैकी ना ही एक तुमच्यासोबत शेअर केले की नाही आठवत नाही ह्याच्या आधी, पण केलीसुद्धा असेल. आणि हिरवी हिरवी चटणी असते ना जी आपण प्रवासामध्ये घेऊन जातो, तीसुद्धा खूप छान बनवते. थोडेसे बोंबील ठेवलेले आहेत, त्याची नक्कीच तुम्हाला ग्रीनवाली चटणी बनवतात ना बोंबलाची, जी छान लागते, टेस्टी एकदम, ती बनवून शेअर करेन शेअर रेसिपी तुमच्यासोबत. तर आता इथे बोंबील एवढे छान भेटले ना, म्हणजे ती मावशी बसलेली असत नेहमी, पण मी सहसा इथून घेत नाही सुकी मच्छी. मोह आवरला नाही आणि मी सुकी मच्छी घेतली. आता तर मी शिमग्याला जाणार तर माझी आईने घेऊन ठेवलीच असणार भरपूर सारी सुकी मच्छी, तर मी शेअर करेनच आणल्यानंतर. तर मी आता इथे नूडल्ससुद्धा म्हणजे चाळणीतून बॉईल केलेले आहेत, ते थंड व्हायला ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता कर्दी आहे ना ती थोडीशी मी भाजून घेतली आणि लगेचच पाण्यामध्ये टाकली. म्हणजे भाजलेली गरम गरम कर्दी असते ना ती लगेच पाण्यामध्ये टाकली की थोडी उंबाळली जाते, म्हणजे नरम होते. आणि त्याच कढईमध्ये मी
सुखे बोंबील आहेत ना त्याची चटणी बनवायची, ते सुद्धा थोडेफार हलकेसे भाजून घेणार आहे. आणि आता बाजूलाच माझी वाटणाची तयारी सुरू झाली आहे,
कारण की कर्दीचं मी सार बनवणार आहे, म्हणजे ठीक असं बटाटा टाकून. आमच्याकडे ना ताजे मासे कितीही खा, म्हणजे कितीही महागातले खा, पण जी सर सुक्या मच्छीला येते, सुक्या काड किंवा काही म्हणू शकतो ते सार किंवा चटणी काही बनवा, ती कशालाच म्हणजे ताज्या मच्छीला येणारच नाही. दोन घास आणखीन एक्स्ट्रा जातात या सुक्या मच्छीबरोबर. सुके बोंबील आहेत ना ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत आणि आता त्यांना मी दुसरीकडे ट्रान्सफर करून घेणार, म्हणजे दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार. तर मी गावीच जाणार आहे, तर तुम्हाला विचारायचं होतं की तुम्हाला माझ्या गावाकडील व्हिडिओ बघायला आवडतील का? तसे मी तुमच्यासाठी नक्कीच शेअर करेन, शूट करून व्हिडिओ शेअर करेन.
तर आता मी लगेचच त्याच कढईमध्ये ना फटकन अशी फोडणी देऊन घेते. वाटण तर रेडी आहे.
सर्वात आधी ना मी
कोळंबीची जी सुकी कोळंबी आहे ना तिचं मी सार बनवणार आहे. त्यासाठी ना मी एक बटाटा आता कट करून घेते. म्हणजे ह्याच्यामध्ये वांगंसुद्धा छान लागतं, पण माझ्याकडे नव्हतं. आणि बटाट्यांच्या मी साली काढल्या नाही आहेत, बटाटा सालीसकटच घेतलेला आहे.
आता
सध्या गावीसुद्धा जायचं आहे, त्याने पॅकिंग करणं ते खूप मोठं टास्क आहे. आणि हे सर्व जेवण जर रेडी असेल ना संध्याकाळसाठी, मग आल्यानंतर फक्त काय भात आणि भाकरी करायची, पटकन जेवण आवरून घ्यायचं आणि लगेच पॅकिंग मागे लागायचं. पॅकिंग निघण्याच्या आदल्या दिवसापर्यंत म्हणजे पॅकिंग चालूच असते, कारण की काही सुचतच नाही मेन म्हणजे काय घेऊन जायचं वगैरे. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि दोन पाकळ्या लसणीच्या ठेचून टाकलेल्या आहेत, लाल तिखट टाकलेलं आहे. आणि आता जे आपलं कर्दी उंबळलेली आहे ना पाण्यामध्ये, बटाटा आणि कर्दी ते आता टाकून घेणार मी त्याच्यामध्ये.
आणि
तेलामध्ये लसूण आणि मसाल्यामध्येच हे बटाटा आणि ही कर्दी आहे ना सुकी, ती थोडी थोडा वेळ म्हणजे दोन ते तीन मिनटं मी छानपैकी फ्राय करून घेणार. अशाने ना फिफ्टी पर्सेंट बटाटा तर शिजून जातोच, त्याचबरोबर कर्दीसुद्धा. तर झाकण ठेवून मी छानपैकी त्यांना वाफ काढून घेणार. आता ही दुसऱ्या शेगडीवरती मी ट्रान्सफर करणार, कारण की बोंबलाची चटणी बनवायची ना, म्हणून मग त्याला फोडणी देऊन घेते. कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी लसूण ठेचून टाकलेली आहे.
हे जेवण मी संध्याकाळसाठी
साठी बनवणार आहे ते सर्वात आधी बनवून घेते, म्हणजे कसं बाकीचं टिफिनचं होईपर्यंत ना हे जेवण थंड झालेलं असतं, मग डब्यांमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये पण ठेवायला बरं पडतं. तर इथे लसूण थोडीशी हलकीशी फ्राय झाल्यानंतर ना मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. चटणी बनवताना कोणतीही सुकट असो काही असो, कांदा जास्तीचा घ्यायचा, कारण मस्त लागतं, छान अगदी मुरून जातो त्या चट सुकटमध्ये जो कांदा आहे ना तो मुरून जातो आणि टेस्ट काय भारी लागते. तर इथे मी चेक केलं बाजूला, बटाटा थोडाफार शिजलेलाच आहे. तर त्याच्यामध्ये मी वाटण टाकलेलं आहे आणि कोकमाच्या दोन तीन फोडी टाकलेल्या आहेत. पाणी साधंच घेतलेलं आहे. पाणी मिक्स करून मग पुन्हा एकदा मिक्स करून घेतले ते सर्व मिश्रण, कांदा वेग सॉरी बटाटा आणि वाटण वगैरे सगळं, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि आता झाकण ठेवणार मी आणि पाच मिनटासाठी तरी मस्तपैकी झाकण ठेवून बारीक गॅसवरती उकळून घेणार.
बोंबील
चटणीसाठी आता कांदा बारीक नरम झालेलाच आहे आणि आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेणार बारीक चिरलेला. आणि त्याचबरोबर ना एक उभी चिरलेली मिरचीसुद्धा घेतलेली आहे, जास्त तिखटवाली नाही, पण जेवढ्या मिरच्या आपण जास्त घेणार म्हणजे तिखट आवडत असल्यास मिरचीचं जास्त घेऊ शकतो. मिरची हवं असेल तर लाल तिखट कमी टाकायचं. आणि त्याचबरोबर ना मी कोकमसुद्धा घेतलेला आहे, तुकडे तुकडे केलेले आहेत बारीक. आणि एकदम थोडंसं मी वाटण टाकलेलं आहे बघा, हे एवढंसं वाटण घेतलेलं आहे. आणि आता जे मिक्सरला लागलेलं आहे ना ते पुसून घेणार बस. बाकी ह्या व्यतिरिक्त जास्त असं वाटण घेतलं नाही आहे. कांदा टोमॅटो तर मध्ये तर खूपच भारी लागतं हे चटणी, पण असंच मी थोडी थिकनेस येईल ना म्हणून थोडंसं वाटण होतं लागलेलं मिक्सरला, ते टाकलेलं आहे.
तर आता सुके मसाले म्हणजेच लाल तिखट घेतलेला आहे, थोडंसं काश्मीरी मिर्च घेतलेली आहे अर्धा चमचा आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून कांदा टोमॅटो पूर्णपणे नरम करून घेईपर्यंत ना थोडासा हा पाण्याचा हपका मारून ना झाकण ठेवलं तरी पण होऊ शकतं, पण मी आता डायरेक्टच बोंबील टाकून घेतले त्याच्यामध्ये.
हे
आणि ऑलरेडी पाण्याचा थोडाफार बोंबलाबरोबर थोडं पाणी होतंच, त्यामुळे वरतून मी काय पाणी टाकलं नाही. बोंबील टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं.
आता त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार मी वरतून आणि आता झाकण ठेवून परत दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घेणार. ही बोंबील चटणी आहे ना तांदळाच्या भाकरीबरोबर तर ऑसम लागते, काय लागते हिची टेस्ट ना विसरू शकतच नाही. जवळा सुक्या जवळ्यापेक्षा ही बोंबील चटणी खूप भारी लागते एकदम. तर ते वाफ काढेपर्यंत ठेवलं मी आता बोंबील चटणी. तोपर्यंत मी इथे कोबी वगैरे चिरून घेते. कोबी घेतलेला आहे, दोन बारीक ऑरेंज कलरचे गाजर घेतलेले आहेत, एक शिमला मिरची घेतलेला आहे, चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कांद्याची पात थोडीफार घेतलेली आहे. त्याचबरोबर कांद्याच्या पातीचा कांदासुद्धा आहे. आता हे सर्व बारीक बारीक चिरून घेणार मी एकत्र.
दोन्ही
शेगड्यांवरती ठेवलेलं आहे मी, एकावरती कर्दीचं सार ठेवलेलं आहे आणि एकावरती बोंबलाची चटणी ठेव ब करायला ठेवलेली वाफवायला, तीसुद्धा चेक करते मी आता. आणि इथे तयार झालेली आहे बोंबील चटणी, बघू शकता. आणि घरभर पूर्ण वास पसरवला या चटणीने. वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार, पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि इथे बोंबील चटणी तयार झालेली आहे.
मला पर्सनली विचारणार
विचारणार ना तर मला सुकटच भरपूर आवडते बनवायला, बनवायला तर आवडतेच, पण खाण्यासाठी म्हणाल ना तर ही हाच प्रकार भरपूर आवडतो, भाताबरोबर भाकरीबरोबर. पण घरामध्ये हजबंडला जास्त आवडत नाही, टिफिनला वगैरे पण घेऊन जाण्यासाठी नाही म्हणतात, म्हणून मी जास्त बनवत नाही. आणि शक्यतो मुंबईकडून मुंबईचे मी घेतच नाही सुकट, घेते तर गावचेच घेते, व्यवस्थित सुकवलेले असतात, आईने साफ करून ठेवलेले असतात, बनवायला मला पटकन इझी होतात. आणि पावसाळ्यातला स्टॉक तर असतोच माझा. तर इथे बोंबील चटणी झाली, बरोबर इथे कर्दीचं सारसुद्धा झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कोथिंबीर टाकून घेतली मी आणि एवढ्याच थिकनेसमध्ये मी सार ठेवलेला आहे प्रॉपर असा. तर हा पॅक करून ठेवणार मी, थंड व्हायला ठेवणार त्याच्या आधी. आणि बटाटा बघा किती छान असा शिजलेला आहे. अशाच पद्धतीमध्ये ना मी जे वाकटीचं कालवण आहे ते सुद्धा बनवते. वाकटीचं कालवणसुद्धा त्याच्याबरोबर भात खूप खूप जातो जास्त, आणि ह्या कालवणाबरोबर पण भात खूप जातो. तर चला मग आता नूडल्सकडे वळूया. इथे मी बारीक बारीक कट करून को लसूणसुद्धा घेतलेली आहे, आलं घेतलं नाही आहे मी. कढईमध्येच मी दोन तीन पळा तेल टाकलेले आहे. आधी लसूण मी फ्राय करून घेणार आहे.
आणि ह्याच्या आधी
बरेच वेळा मी माझे नूडल्सचे किंवा कुठलेही चायनीज आयटमचे आहेत ना ते मी व्हिडिओज शेअर केलेले केलेले आहेत, रेसिपी शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत. तर आता ज्या ज्यावेळी बनवेल त्या त्यावेळी शेअर करेनच. किती लवकर होतात, काहीच म्हणजे डिफिकल्ट नाहीच आहे अजिबात. तर मी शिमला मिरची पातळ पातळ कापलेली आहे, लांबडीच ठेवलेली आहे, छान वाटते बघायलासुद्धा.
तर पातीचा कांदा आणि गाजर आहे ते सुद्धा पातळ पातळ असे कट करून घेतलेले आहे. मेन आहे ते हाय फ्लेमवरतीच ह्या सर्व भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, फक्त हाय फ्लेमवरती, ओव्हरकुक करायचे नाही आहेत. मग आपले नूडल्स हॉटेलपेक्षा पण भारी होतात. तर याच्यामध्ये बारीक बारीक कट केलेली कोत ही कोबीसुद्धा टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतले. आणि आता वेळ आहे सॉसेसची. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे, अर्धा चमचा रेड चिली सॉस बरोबर त्याचबरोबर एक चमचा मी ब्लॅक सोया सॉस टाकलेला आहे. हे चायनीजचे प्रकार आहेत ना ते सॉसेसशिवाय ना खूप अपुरे आहेत, तर त्यामुळे थोडे थोडे का होईना मी थोडे थोडे टाकते, टेस्ट छान येते. तर एक चमचा मी इथे शेजवान सॉस टाकलेला आहे, एक चमचा विनेगर आणि एक चमचा सॉस केचप म्हणजे टोमॅटो केचप. त्यानंतर जो फ्राईड राईस नूडल्सवाला मसाला आहे ना, दहा रुपयाला मिळतो, तो टाकलेला आहे, थोडासाच टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये मीठ टाकलं नाही आणि किती हाय फ्लेमवरती मी मिक्स करून घेते बघा. त्याच्यानंतर बॉईल केलेले जे थंड केलेले नूडल्स आहेत ते मिक्स करून घेतले आणि मिठाचा अजिबात मी वापर केलेला नाही. वरतून कांद्याची पात बारीक बारीक कट केलेली आहे ती शेवटीच टाकायची, कारण की आधी टाकली ना तर ती पूर्ण नरम होऊन जाते आणि नाय नूडल्समध्ये ना ग्रीन ग्रीन कलर हा असा उभा असा दिसला पाहिजे, छान दिसतो अगदी. तर वाटतायत की नाही हॉटेलसारखे. हॉटेलमध्ये कधीचे सॉसेस असतात आयडिया नसते आणि किती टाकतायत प्रमाणात आपल्याला पण माहीत नसतं. आता हे मुलांना आपण हक्काने देऊ शकतो, कारण की आपण घरामध्ये माहिती आहे की किती कमी सॉसमध्ये बनवलेलं आहे. तर त्याचबरोबर ज्या थोड्या भाज्या नूडल्समध्ये घेतलेल्या त्याच भाज्या थोड्या थोड्या मी दुसऱ्या कढईमध्ये फ्राय करून घेतला. त्याचबरोबर लसूणसुद्धा आहे आणि फक्त ब्लॅक सॉस टाकलेला आहे आणि बॉईल केलेला राईस आहे ना तो मिक्स करून घेतलेला आहे. बस झाला एकदम सिम्पल असा फ्राईड राईस. कारण की नूडल्स थोड्या प्रमाणामध्येच हे खातात, जास्त खात नाही, त्यांना नाही आवडत जास्त, म्हणून त्यांच्यासाठी मी फ्राईड राईस बनवून घेतला. त्याचबरोबर ना मी इथे चपाती न बनवता थेपले बनवलेले आहे. मेथी एकदम थोडी होती, भाजी माझी पहिल्यांदाच झाली होती, तर थोडी मेथी मी ठेवतेच, तुम्हाला माहिती आहे थेपले किंवा पराठे बनवण्यासाठी. तर थेपले इथे झालेले आहेत माझे रेडी आणि आता टिफिन रेडी करते मी हजबंडचा. तर केळी दिलेली आहेत आज, काळी पडत चाललेत, मग केळी संपवण्यासाठी केळी संपवाय संपलीच आहे ऑलमोस्ट. तर फ्राईड राईससुद्धा भरलेला आहे टिफिनमध्ये, दही होतं ते सुद्धा दिलेलं आहे थेपल्याबरोबर, दही ऑब्व्हियसली छानच लागतं. आणि इथे आहेत नूडल्स. तर आजचा इथे माझा टिफिन रेडी झालेला आहे. फ्राईड राईस आहे, मेथीचे थेपले आहेत, त्याचबरोबर नूडल्स आहेत, थोडेसे फ्रूटमध्ये बनाना आहेत. आणि मी जेव्हा बनवते ना तेव्हा माझ्या शेजारी जी छोटी राहते तिला ना स्मेल बरोबर आपोआप जातो, आंटी आप क्या बना रहे आप आप चायनीज बना रहे हो. तर तिला ज्या ज्यावेळी बनवणार ना त्या त्यावेळी तिच्याकडे प्लेट जातेच जाते. घरी आल्यानंतर देवपूजा केली आणि लगेचच ऑफिसला निघाली. आता ह्याच्या पुढील जे पण व्हिडिओ असतील, शॉर्ट असोत किंवा मोठे व्लॉग असोत, ते तुम्हाला गावाकडीलच पाहायला मिळणार आहेत. गावाकडील फंक्शन आहेत, कशाप्रकारे आम्ही सेलिब्रेट करतो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि I hope तुम्हाला माझे गावाकडील व्हिडिओसुद्धा आवडतील. तर मी तर एक्सायटेड आहे खूप आणि प्लस शॉपिंग, थोडीफार शॉपिंग, जास्त काही घेऊन जाणार नाही आहे. पण आता प्लॅटफॉर्मला गेल्यानंतर ना मला ह्या लेडीजचा खूप नवल वाटत होतं, कारण की ना आमच्या इथे फास्ट ट्रॅकला कोणी चढू शकत नाही, एवढ्या गर्दी असतात डोंबिवलीला चढताना. आणि ही मॅडम चाललेली केक घेऊन, ते पण थोडा फॅन्सीच केक होता, तिच्या केकच्या बॉक्सवरून वाटत होता आणि ट्रेनमध्ये चढणार होती हा केक घेऊन. तर आयडिया नव्हती हिचा केक कसा राहतोय तो, मला शूटमध्ये दाखवूसं वाटलं म्हणून मी शूट केलं तिला मागून. कारण की ना आमच्या ह्या प्लॅटफॉर्मवरून ऑफिस टायमिंगमध्ये चढणं खूप डिफिकल्ट आहे, आम्हालाही खूप रिस्की वाटतं, त्यामुळे आमचं थोडं टायमिंग लेटचीच ट्रेन पकडतो. तर आता हे काही माहीत नव्हतं केक कसा गेला असणार तिचा. ऑफिसमध्ये गेली, भरपूर सारं काम केलं आणि मग संध्याकाळी वेळ होती घरी जाण्याची. घरी निघाल्यानंतर हा नजारा प्लॅटफॉर्मचा, कारण की सगळेच उत्सुक असतात घरी जाण्यासाठी. मी सुद्धा खूप उत्सुक आहे घरी जाऊन पॅकिंग करण्यासाठी. कसं आहे ना, आपल्याला तर हे रुटीन जमलेलंच आहे, म्हणजे मला माझ्यावरून सांगते की हे रुटीन माझं तर जमलेलंच आहे. सकाळी उठा, टिफिन बनवा, हे करा ते करा, चला ऑफिसला, संध्याकाळीनंतर परत घरातली कामं, दुसऱ्या दिवशी परत रेग्युलर शेड शेड्यूल आहे ते. चार दिवस जे भेटणार गावी जाण्याचे त्याचा आनंद तर काही वेगळाच आहे. आणि आज लकीली मला सीटसुद्धा भेटली होती बसण्यासाठी. तसं तर संध्याकाळचा आमचा कंपल्सरी स्टँडिंगचाच प्रवास असतो. घरी आल्यानंतर मग आज नाचणीची भाकरी बनवायला घेतली, बरेच दिवस नव्हती आणि काही नॉनव्हेज वगैरे असेल ना तर नाचणीची किंवा तांदळाची भाकरीच छान वाटते आम्हाला. तर इथे मी नाचणीची भाकरी भाजूनसुद्धा घेतली आणि आज मी उकड काढलेली नाचणीचीच भाकरी आहे, पण थोडं सफेद वाटते त्याच्यामुळे पाणी लावून घेतलं, म्हणजे ती छानपैकी फुगून पण येते. आणि मी सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या बनवते संध्याकाळच्या, भले तीन चारच बनवते पण सगळ्या प्रकारच्या असतात, म्हणजे मका, बाजरी, ज्वारी, तांदूळ, नाचणी अशा. तर छानपैकी अशी टम्म फुगली भाकरी आणि अशा सगळ्या भाकऱ्या करून घेतल्या, म्हणजे तीन चार भाकऱ्या करून घेतल्या. त्याचबरोबर सकाळचे जे डबे होते ते क्लीन करून घेतले साईड बाय भाकरी झाल्या झाल्या लगेचच. आणि साईडलाच मी भाताचा कुकरसुद्धा लावला, जो की आता शिट्ट्या देत आहे, तुम्हाला कळेलच दिसेलच हा बघा इथे. आणि आता भात झाला, भाकरी झाली आणि बाकीचं जे कालवण आहे कर्दीचं सकाळी बनवलेलं आणि बोंबील चटणी आहे ते सुद्धा मी गरम करून घेणार, म्हणजे आता खायला आम्ही रेडी फ्रेश होऊन पण. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड होतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. आता आपण भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये, गावच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर. आजचं जेवण आहे भात आहे, नाचणीची भाकरी, सकाळीच बनवलेलं कर्दीचं कालवण आहे आणि सुक्या बोंबलाची चटणी, जी की मला खूप आवडते आणि खूप छान झालेली. मी जे आता एडिटिंग करते पण माझ्या तोंडाला पाणी सुटलेलंच आहे. त्याचबरोबर थोडंसं सॅलड आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि काकडी आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye and take care.